हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर काल मी आईकडे गेले होते, तर कारण तुम्हाला माहीतच आहे सारखं आता सध्या मी माहेरी जाते, तर माझ्या वडिलाला बरं नाही, तर आठवड्यातून मी दोन तीन वेळा तरी सारखं जाते. आणि काल दुपारी गेले होते आणि सकाळी लवकर मग मी गावी आले आमच्या. तर सकाळी नऊ वाजता निघाले, तर मध्येच आम्ही नाश्ता वगैरे केलेला आहे. तर सरांच्या इकडं चाललेलं आहे. जेवण करतानासुद्धा असं मोबाईल बघूनच जेवतात, तर त्यांना तारक मेहता भरपूर आवडतो, तर त्यांना जेवताना हा मोबाईल लागतोच. इथं पण हॉटेलमध्ये पण चालूच होतं सरांचं. मस्त आम्ही नाश्ता करून आता निघालेले आहे आमच्या घरी. तर सकाळचं छान मस्त छान असं वातावरण होतं. मग घरी आले, छान सगळं कामं वगैरे आवरले लवकर आणि आता आम्ही घरून निघालेले आहे नांदेडला. तर दवाखान्यात जायचं होतं, तर सरांना म्हणून आम्ही नांदेडला निघालेले आहे. तर आता नऊ वाजता आले, घरातले पूर्ण कामे आवरले आणि लगेच सकाळी आता आम्ही नाश्ता तर केला होता रस्त्यातच, तर आता आम्ही निघालेले आहे नांदेडला. तर आम्हाला किराणा पण आणायचा होता आणि सरांना दवाखान्यात पण दाखवायचं होतं. तर आम्ही सकाळचे आता इथं दहा साडेदहा वाजले होते, साडेदहा वाजले होते निघाले आता. तर आम्ही निघालेले आहे नांदेडला. तर भरपूर अशी धावपळ झालेली आहे आज. तर घ लगेच मग रस्त्यात नांदेडला येताना महादेवाचं मंदिर आहे पाताळेश्वर म्हणून, तर खूप छान अशी पूजा बनव म्हणजे आज घातलेली आहे पूजा, बघू शकताय मस्त छान अशी सजावट केलेली आहे. तर तिथं एक मी दहा मिनिट बसले, आम्ही मंदिरात दर्शन हे झालं. आणि सकाळी सकाळचं असल्यामुळे आम्हाला किती दहा साडेदहाच वाजले होते, तर अजिबात अशी गर्दी नव्हती. तर मस्त छान असं दर्शन झालेलं आहे, खूप छान असं सजावट केलेली आहे, बघू शकताय. तर इथं जेवण पण असते आणि जेवण नंतर दुपारी सुरू होते इथं, तर पाच वाजेपर्यंत असते जेवण. आणि रोजचं श्रावण महिना एक महिनाभर तिथं प्रसाद म्हणून असते. तर आम्ही काही थांबले नाही, पण आम्हाला जायचं होतं समोर, तर आम्ही दर्शन वगैरे केलं आणि तिथून निघाली आहे नांदेडकड. किती छान असं प्रसन्न वातावरण आहे मंदिरातलं, बघू शकताय. सकाळचं असं अजिबात गर्दी नाही आणि छान अशी नुकतीच अशी पूजा झाली होती मंदिरातली. मस्त छान असं दर्शन वगैरे केलं आणि आम्ही निघाली. तर मंदिराच्या बाहेर असं नंदी आहे, तर खूप मोठाच्या मोठा असं नंदी आहे, बघू शकताय असं. मग तिथून निघाली आली नांदेडमध्ये. तर दवाखान्यात गेले तर डॉक्टर काही नव्हते. तर मग आम्ही डीमार्टला आले. तर आले तसं आता म्हणलं किराणा तर घेऊन जायचं, तर किराणा पण आता नव्हता. सारखं दिवसभर आज भरपूर अशी धावपळ झाली. तर डीमार्टमध्ये आले, किराणा वगैरे भरला, बिल केलं. कसं आहे, किराणा भरून घेतो पण बिलाला भरपूर वेळ लागतो आहे थांबायला इथं डीमार्टमध्ये. तर अर्धा तासाच्या नंतर बिल वगैरे झालं आणि थोडंसं मग बाहेर बसले येऊन. लगेच निघणार होते पण थोडा वेळ थांबले आम्ही पाच मिनिट तिथं बाहेर आणि नंतर मग तिथून निघाले आता घराकडे जायचं. तर सकाळचं आम्ही नाश्त्यावरच होते. तर इथं कुल्फी होती, तर बदाम शेक वगैरे आम्ही आता इथं घेतलेला आहे. तर सर म्हणत होते कुल्फी वगैरे घे, पण मी नाही घेतली, बदाम शेक घेतलेला आहे, बदाम शेक घेतला आणि मग घरी आले.
नांदेड आणि आमचं गाव असा अर्धा तासाच रस्ता, अर्ध्या तासाचा रस्ता आहे. घरी आले, किराणा वगैरे ठेवला. किराणा काय आज भरायचं हे नाही. घरी आली, भूक पण लागली होती, पोहे केले. पोहे करून मस्त छान असे खमंग भरपूर अशी कोथिंबीर टाकून पोहे बनवलेले आहेत, बघू शकताय. घरी आले होते तेव्हा साडेतीन वाजले होते आम्हाला. तर मस्त छान असं पोहे खाल्ले, चहा घेतला. एकदम असे छान झणझणीत पोहे बनवले होते, चहा घेतला. तर आज अशी झालेली आहे माझी दिवसभर धावपळ.